कि ये कर दूंगा वो कर दूंगा, बोला वो सब से तो अभी
मैं अभी तक कुछ नहीं बोला हूं, मगर मैं अचानक कर दूंगा.
ये बोल रहे, ये बोल रहे, मैं नहीं बोल रहा.
अरे कुछ भी ये बोल रहे मतलब मैं बोल रहा हूँ, ठीक है?
हाँ.
ठीक है सर. तुम मुंडी मत हिलाओ यार, ये मुंडी बार बार जो हिला रहे हो ना, ये तुम्हारे अंदर भी घुसा दूंगा.
नहीं, मुंडी नहीं हिला रहा.
तुम समझ रहे हो बात को बहुत बुरी तरीके से. तुम्हारे Just give him one.
सही नहीं कर रहा हूँ ना मैं तेरी दूंगा आज. हाँ, मेरे को घर से उठा के लेके जाएगा. हाँ, तेरी आज तेरी बीवी की भी तेरी भी. हाँ?
उसको नीचे बैठा,
बेटा उसको
नीचे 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 बैठ,
बैठ.
नीचे बैठ, बस अब नीचे बैठ जा, नीचे. अब मुझे बताओ बहुत प्यार मोहब्बत से,
नंदू को फोन कर जितना भी.
अभी मेरे को अभी फिलहाल कितनी देर में पैसा
अभी नहीं है सर मेरे पास, क्यों झूठ बोलेगा सर, मैं झूठ बोलेगा I will sir, ठीक है ना सर, आप सर होएगा तो होएगा तो मैं आपको दूंगा सर, होएगा तो सर मैं अभी मेरे को क्या है देने के लिए जो था.
रात भर मार खाएगा. घर में कौन है अभी?
हाँ, आ जाओ सर घर पे.
आना नहीं, बुलाना है. घर में कौन है?
घर में कोई नहीं है अभी सर, वाइफ बाहर है.
बच्चे कौन?
तर ही मारहाण ज्या व्यक्तीला होते तो व्यक्ती भारतीय वंशाचा पण ब्रिटिश नागरिक आहे. तो एक व्यावसायिक आहे, पण तो गोत्यात आलाय ते एका अधिकाऱ्यामुळे, आणि तो अधिकारी कोण आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पोलीस आणि मुंबई महापालिका अधिकाऱ्यांचा गैरकारभारही त्याला जबाबदार आहे असा त्याचा दावा आहे. विशेष म्हणजे आपल्याला या घोटाळ्यात अडकवून इतर गुंतवणूकदारांनाही लुबाडल्याचा या व्यक्तीचा सहाय्यक आयुक्तावर आरोप आहे. आता हा व्यक्ती कोण आहे, सरकारी अधिकाऱ्यांच्या या संदर्भातल्या म्हणजे या प्रकरणातल्या कामगिरी ऐकाल तर धक्का बसेल असं हे गंभीर प्रकरण आहे. म्हणजे आपल्याला जर मी आधी फक्त मुद्दे सांगते, हा व्हिडिओ खूप लांब होणार आहे, पण याच्यातले मुद्दे सांगते की पन्नास लाख ते वीस कोटींपर्यंतची रोख गुंतवणूक म्हणजे रोकड किंवा कॅशमध्ये या प्रकरणात म्हणजे गुंतवणूक करण्यात आली आहे, इन्व्हेस्टमेंट करण्यात आली आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे एका पोलीस अधिकाऱ्यानं चक्क साडेपंधरा किलो सोनं हे विकलंय आणि त्यातून पैसा उभा केलाय. तिसरा मुद्दा आहे म्हणजे या गुंतवणूकदारांमध्ये एका बॉलिवूड अभिनेत्याचा सुद्धा समावेश आहे. आणि या सगळ्या प्रकरणात ऐंशी कोटींची गैरगुंतवणूक मुंबई महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तानं लाटल्याचा आरोप आहे. पण वसुली कुणाकडून होते तर या तक्रारदाराकडून होते असा त्याचा आरोप आहे. त्यामुळे पोलीस पालिका अधिकाऱ्यांची गैरगुंतवणूक ही व्यावसायिकाच्या जीवाशी आलेली दिसते आणि तसा त्याचा आरोप आहे. त्यामुळे अतिथी देवो भव म्हणणाऱ्या आपल्या देशात आणि देशाच्या आर्थिक राजधानीत भले तो भारतीय वंशाचा असला तरी तो ब्रिटिश नागरिक आहे, त्यामुळे तो परदेशी पाहुणा झाला आणि जर त्याचं स्वागत असं करण्यात आलंय की तो पुन्हा भारतात व्यवसाय करताना दहा वेळा विचार करेल. आता हे सगळे मुद्दे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. सरकारी नोकरदारांच्या एकूणच संपूर्ण हेतूवर शंका आणणार आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरण जर समजून घ्यायचं असेल तर थोडासा वेळ काढा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. वरिष्ठ पोलीस अधिकारी, पालिका अधिकाऱ्यांसह बॉलिवूड अभिनेत्याने वांद्र्यातल्या एका पुनर्विकास प्रकल्पात केलेली कोट्यवधी रुपयांची गैरगुंतवणूक म्हणजे ब्लॅकनं किंवा काळी गुंतवणूक, ब्लॅक मनी म्हणतात, ब्लॅक कॅश म्हणतात, ती गुंतवणूक खरं तर भारतीय मूळ किंवा भारतीय वंशाच्या असलेल्या ब्रिटिश नागरिक निशित पटेल यांच्या जीवावर बेतल्याचं धक्कादायक प्रकरण आहे. गुंतवणूकदार असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्यानं चक्क एक गठ्ठा पंधरा किलो आणि एक पूर्णांक एकोणनव्वद म्हणजे जवळपास दोन कोटी रुपयांची रोख रक्कम, तर इतर शासकीय अधिकाऱ्यांना तीन टप्प्यात तब्बल आठ कोटी रुपयांची रोख रक्कम ही गुंतवलेली आहे. त्यावरून या प्रकरणाचं गांभीर्य आपल्याला स्पष्ट होईल असं पटेलांचं म्हणणं आहे. म्हणजे या निशित पटेल यांनी केलेल्या आरोपांनुसार या सर्व गुंतवणूकदारांना ते पर्सनली ओळखत नव्हते, पण या सर्वांना महापालिकेच्या एका वादग्रस्त सहाय्यक आयुक्तानं पुनर्विकास प्रकल्पात गुंतवणूक करण्यास भाग पाडलं आणि भविष्यात जास्तीचा फायदा होईल असं आमिष दाखवलं आणि या सगळ्यांच्या गुंतवणुकीची जबाबदारी स्वतःच्या जबाबदारीवर घेत या सर्वांशी खरं तर साधारण दीड वर्षांपूर्वी त्याने प्रत्यक्ष चर्चा केली. यातील बहुतांश बैठका या परळच्या एफ साऊथ विभाग म्हणजे मुंबई महापालिकेच्या एफ साऊथ विभाग कार्यालयात घडल्या आणि पटेलांनी तक्रारीत नमूद केलेल्या सहाय्यक आयुक्ताविरोधात कोविड काळात प्रक्रिया न पार पाडता परस्पर कंत्राट दिल्याचा, अतिरिक्त बिलं मंजूर केल्याचा आरोप सुद्धा ठेवण्यात आलाय. विशेष म्हणजे वांद्रेतल्या पुनर्विकास प्रकल्प राबवणाऱ्या विकासकाला अर्थसहाय्याची आवश्यकताच नव्हती, मात्र त्यास निकड असल्याचा आभास म्हणजे त्याला गरज असल्याचा आभास निर्माण करून या मुंबई महापालिकेच्या सहाय जो सहाय्यक आयुक्त आहे त्याने जवळपास ऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक स्वरूपात रक्कम रोख रक्कम स्वीकारली. आणि धक्कादायक बाब हीच आहे की यातील एकाही गुंतवणूकदारानं बांधकाम व्यावसायिकाची प्रत्यक्ष भेट घेतलेली नाही, या पुनर्विकास प्रकल्पाचा आराखडा पाहिलेला नाहीये, कागदपत्र पाहिलेली नाहीये, कोणतीही चौकशी केलेली नाहीये. निव्वळ आणि निव्वळ या सहाय्यक आयुक्ताच्या शब्दावर इतकी मोठी रक्कम गुंतवल्याचा दावा या निशित पटेलांचा आहे.
या व्यवहारांमध्ये खरं तर आपण फक्त पोस्टमन म्हणून काम केल्याचं सुद्धा पटेलांचं म्हणणं आहे. आता त्यांनी खरं तर ह्या गुंतवणूकदारांनी त्यांना कुठे कुठे कसे पैसे दिले ते सुद्धा सांगितले, तेही मी आपल्याला या व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे. आता त्यांच्या म्हणण्यानुसार विभागासाठी दिलेल्या कर्जाऊ रकमेमुळे या सहाय्यक आयुक्ताशी आपली पहिली ओळख झाली. ही रक्कम आपण व्याजासह चुकवल्याने परिचय वाढला, म्हणजे त्यांच्यातला संपर्क वाढला आणि याचमुळे त्याच्या सूचनेवरून वरील प्रत्येक गुंतवणूकदारानं दिलेली रक्कम त्या त्या ठिकाणी जाऊन आपण कलेक्ट केली आणि ती रक्कम त्याच दिवशी त्या सहाय्यक आयुक्ताच्या हवाली सुद्धा केली. मात्र काही दिवसांनी याच सहाय्यक आयुक्ताने नियोजित कटानुसार ही रक्कम मी लाटल्याचा कांगावा केला. म्हणजे कोणी तर निशित पटेल यांनी लाटल्याचा कांगावा केला. कुणी केला तर सहाय्यक आयुक्तानं केला. आता तो सहाय्यक आयुक्त कोण आहे त्याचं नावही मी पुढे आपल्याला सांगणार आहे, ज्याचं खरं तर या निशित पटेल यांनी जे मुंबई पोलीस आयुक्तांना पत्र लिहिले त्यात नाव आहे, त्याचा उलगडा पण मी करणार आहे. त्यामुळे प्रत्येक गुंतवणूकदाराने पैशासाठी माझ्या मागे तगादा लावला असं सुद्धा पटेलांनी म्हटलंय. आता पटेलांनी याविषयी काय केलंय, ज्यावेळी त्यांच्या खरं तर हे सगळं प्रकरण जीवाशी बेतायला लागलं त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला असतील, मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती असतील यांच्यासह सी बी आय आणि ईडीकडे सुद्धा लेखी तक्रार करून न्याय मागितलाय. आता इथे त्यांचा पहिला मुद्दा येतो की अपहरण करून खंडणीची मागणी केली. तर पटेलांच्या तक्रारीनुसार सहाय्यक आयुक्तानं भाडोत्री गुंडांकरवी चार ऑक्टोबरला त्यांचं अपहरण केलं. खार इथल्या त्यांच्याच कार्यालयात त्यांना डांबलं. तिथे सहाय्यक आयुक्तासह एक गुंतवणूकदार आणि शासकीय अधिकारी, विशेष शाखेत नियुक्त असलेल्या महिला पोलीस शिपाई, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या एका हॉटेलचा व्यावसायिक आणि त्याचे दोन अनोळखी बाउन्सर हे त्यावेळी तिथे उपस्थित होते. या सर्वांनी मिळून बंदुकीच्या धाकात अमानुष मारहाण केलीच, पण गोमांस खाऊ घालण्याचा प्रयत्न सुद्धा केला. पत्नीवर बलात्कार करू, मुलांचे हातपाय तोडू, तुझी हत्या करू, खोट्या प्रकरणात गुंतवू अशा वेगवेगळ्या धमक्या देऊन आपल्याकडून साठ कोटींची खंडणी मागितली. या व्यक्तींची नावं पटेलांनी मुंबई पोलीस आयुक्तांना आणि इतर म्हणजे मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या पोलीस महासंचालकांना केलेल्या तक्रारीत नमूद सुद्धा करण्यात आले. आता त्यांची नावं काय तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पुढचा मुद्दा येतो तो बंदुकीच्या धाकात वदवून घेतल्याचा. खरं तर अपहरण केल्यानंतर सहाय्यक आयुक्तानं पटेलांचे दोन मोबाईल फोन हिसकावून घेत गुंतवणुकीच्या कोट्यवधी रुपयांच्या रकमेबाबत स्वतः दिलेल्या सूचना, ती रक्कम मिळाल्याची खात्री देणारे मेसेजेस, व्हॉइस रेकॉर्ड, कागदपत्र, नोंदी इत्यादी आपले पुरावे डिलीट करण्यात आलेत असं निशित पटेल यांनी म्हटलंय. मोबाईल फॉर्मॅट करून सुद्धा परत करण्यात आलाय. कपाळी बंदूक लावून मी या गुंतवणूकदारांना पैसे देणे लागतो हे माझ्याकडून वदवून घेण्यात आल्याचा दावा सुद्धा पटेलांनी केलाय. विशेष म्हणजे त्यांनी मारहाणीचं जे चित्रीकरण केलंय तो व्हिडिओ सुद्धा आपल्या हाती लागलेला आहे, जो खरं तर आपण या अँकरच्या किंवा या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिला असेल आणि आता आपण या विषयात ज्यावेळी चर्चा करतोय त्यावेळी आपल्या स्क्रीनवर शेजारी सुद्धा हा व्हिडिओ प्ले होत असेल, ज्यामध्ये खरं तर हे जे गुंतवणूकदार आहेत, जे खरं तर मोठे शासकीय अधिकारी आहेत, कुणी पोलीस खात्यातला आहे, कुणी मुंबई महापालिकेतला आहे, तर कुणी न्यायपालिकेतला आहे, तर त्या सगळ्यांनी मिळून या निशित पटेल नावाच्या व्यावसायिकाला, व्यक्तीला कशी मारहाण केली ते सुद्धा आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. बरं, या व्यक्तींनी दोन तास चाललेल्या या छळाचा मोबाईलद्वारे व्हिडिओ काढला, तो व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवला आणि मित्रांकरवी तो आपल्याला मिळाला आणि मग तो आपण या तक्रारीत जोडत आहोत असं सुद्धा निशित पटेल यांनी म्हटलंय. तरी निशित पटेल यांनी मुंबईच्या पोलीस आयुक्तांना लिहिलेलं पत्र, त्यात नेमकं काय आहे तेही मी आपल्याला सांगते आणि ज्यात खरं तर मोठा उलगडा होणार आहे तो त्या नावांचा ज्यांच्यावर खरं तर निशित पटेल यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी विषयच असा म्हटलाय की मला माझ्याच कार्यालयात डांबून मारहाण, शिवीगाळ आणि साठ कोटींच्या खंडणीसाठी धमकी देण्यात आली. तर निशित पटेल यांनी आपल्या पत्रात स्वतःची ओळख करून दे दिलीच आहे, याशिवाय त्यांना धमकावण्यात आल्याचा जो प्रकार आहे तो कोणी धमकवलं, ते कोण व्यक्ती होते, त्यांची नावं सुद्धा घेतलेली आहेत. तर त्यांनी आपल्या पत्रात म्हटलंय, महोदय, मी निशित मोगेंद्र पटेल, वय त्रेपन्न वर्ष, राहणार मुंबईतल्या खारमधील घराचा पत्ता नोंदवलाय. आता त्यांच्या पत्रातला उल्लेख काय आहे तो मजकूर मी वाचून दाखवते की वरील विषयासंदर्भात मी खालील सहा व्यक्तींविरुद्ध तक्रार नोंदवू इच्छितो. आता ती सहा व्यक्ती कोण आहेत त्यांचीही नावं मी सांगणार आहे, पण त्याआधी त्यांनी स्वतःची ओळख करून दिली आहे. वरील विषयासंदर्भात मी खालील सहा व्यक्तींविरुद्ध तक्रार नोंदवू इच्छितो. मी ब्रिटिश नागरिक आहे. माझा जन्म लंडन शहरात झाला असून माझ्याकडे बार भारतात वास्तव्यासाठी आवश्यक ओ सी I आहे. आता माझी खालील नमूद व्यक्तींविरोधात खरं तर तक्रार आहे असं त्यांनी म्हटलंय. आता ते व्यक्ती कोण आहेत? एक म्हणजे महेश पाटील उर्फ मकरंद दगडखैर, जे सहाय्यक आयुक्त आहेत मुंबई महापालिकेचे, ज्यांच्यावर खरं तर त्यांचा मोठा आरोप आहे. दुसरे सहाय्यक आयुक्त आहेत ज्यांचं नाव त्यांनी आपल्या तक्रारीत घेतलंय ते म्हणजे प्रसाद खैरनार, जे समाज कल्याण विभाग महाराष्ट्र या विभागातले सहाय्यक आयुक्त आहेत. तिसरं नाव जे त्यांनी आपल्या तक्रारीत घेतलंय ते म्हणजे विशेष शाखेतल्या महिला पोलीस शिपाई स्वाती वरुटे यांचं. पुढचं नाव त्यांनी घेतलंय वांद्रेतल्या शिशा रेस्टॉरंटचा भागीदार अति रजा या व्यक्तीचं आणि दोन अनोळखी बाउन्सर यांचं. तर वरील नमूद केलेल्या म्हणजे मी आत्ता ज्यांची नावं वाचून दाखवली त्या व्यक्तींनी चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास आपल्याला वांद्रेतल्या म्हणजे त्या निशित पटेल यांच्याच कार्यालयात डांबून बंदुकीचा धाक दाखवून बेदम मारहाण केली, मला आणि माझ्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि याशिवाय साठ कोटी रुपयांची खंडणी मागितली. आणि या सगळ्यांनी ही खंडणी मागताना जो काही व्हिडिओ आपल्याकडे आलेला आहे त्यामध्ये शिव्यांचा भडीमार आहे, त्यांच्या कानशिलात लगावण्यात येत आहेत. एक व्यक्ती त्यांना थडाथड कानफाडीत मारतोय, हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघू शकतो. याशिवाय मग त्यांच्याकडून त्यांचे फोन कसे हिसकावले, मग त्यांचे जे ॲपलचा आयफोन होता त्याचा ॲपल I D मिळवून तो सगळा पूर्ण रिसेट केला आणि मग ते सगळे पुरावे कसे नष्ट केले, ज्याबद्दल खरं तर मी आपल्याला याविषयी आधी सांगितलेलं आहे. याशिवाय ज्या स्वाती वरुटे आहेत आणि महेश पाटील आहेत या दोघांनी आपल्या मोबाईलमधील व्हॉट्सॲप मेसेजेस, ईमेल, नोट्स तपासले आणि त्यानंतर त्या दोन्ही मोबाईलमधील सगळा data, email, Apple I D delete करून मोबाईल फॅक्टरी रिसेट केले आणि हे आपल्याला नंतर कळलं, हे सुद्धा त्यांनी म्हटले. आणि हे सगळं प्रकरण जे घडत होते ते जवळपास दोन तास सुरू होतं. ही अमानुष मारहाण करून महेश पाटील आणि स्वाती वरुटे यांनी काही I P S अधिकारी, शासकीय अधिकारी, बॉलिवूडमधील सेलिब्रिटी यांना मी एकूण साठ कोटी रुपयांचं देणं लागतो असं सुद्धा आपल्याकडून जबरदस्तीनं वदवून घेतलं आणि मग त्याचं ते व्हायरल रेकॉर्डिंग केलं जे आपल्या मित्रपरिवाराला पाठवलं आणि मग त्यांच्याकरवी ते पुन्हा आपल्याला मिळालं आणि जो खरं तर पुरावा म्हणून आपण सादर करू असं सुद्धा निशित पटेल यांनी म्हटलंय. याशिवाय त्यांनी हे सुद्धा म्हटलंय की त्यांची जी आई आहे ती ब्रेन ट्यूमरच्या आजारानं ग्रस्त असल्यामुळं त्या दिवशी ते तिची भेट घेण्यासाठी जाणार होते, पण या घटनेनंतर त्यांना जी भीती आणि ते ज्या गोंधळलेल्या अवस्थेत होते आणि याशिवाय त्यांना स्वाती वरुटे यांनी तू कोणत्याही पोलीस ठाण्यात किंवा आयुक्तांकडे तक्रार केली तरी आमचं काहीही वाकडं होऊ शकत नाही अशी धमकी दिली. त्यामुळे योग्य वेळी आपल्याशी संपर्क साधून ही संपूर्ण घटना प्रत्यक्ष मांडण्याची आपण प्रतीक्षा करत होतो. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये परत मला अतिरझा असतील, महेश पाटील असतील, स्वाती वरुटे असतील यांनी वारंवार मोबाईल फोनद्वारे धमक्या दिल्या आणि मग या व्यक्तींनी एकदा तर माझ्या निवासस्थानी येऊन आणि तिथं गुंड पाठवून धमकावण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या जीवाला महेश पाटील, प्रसाद खैरनार, स्वाती वरुटे, अतिरझा आणि त्यांच्यामार्फत पाठवण्यात आलेल्या गुंडांपासून धोका निर्माण झालाय. कृपया आपण या तक्रारीची दखल घेऊन वरील व्यक्तींविरोधात फौजदारी पात्र गुन्हा नोंदवावा आणि या प्रकरणाचा सखोल तपास करावा आणि आपल्याला न्याय मिळवून द्यावा ही विनंती निशित पटेल यांनी केलेली आहे. त्यामुळे आता ही खरं तर निशित पटेलांनी पोलिसांना पत्र लिहिलं होतं त्यातली बाजू झाली. आता निशित पटेल हे ज्यावेळी सकाळच्या प्रतिनिधीशी म्हणजे आमचे जे सकाळचे मुंबईतले पत्रकार आहेत ज्यांनी हे सगळं प्रकरण खरं तर समोर आणलं त्यांच्याशी ज्यावेळी बोलले त्यावेळी त्यांचं सुद्धा हेच म्हणणं होतं की मी एक सर्वसामान्य व्यावसायिक आहे, माझ्या सांगण्यावर विश्वास ठेवून शहानिशा न करता एखादा विख्यात अभिनेता, I P S अधिकारी कोट्यवधी रुपये गुंतवू शकतो का? दुसरं असं की एकाही गुंतवणूकदारानं पोलिसात तक्रार केलेली नाहीये. या सहाय्यक आयुक्ताने माझेच नव्हे तर सर्व गुंतवणूकदारांची फसवणूक केली आहे असं निशित पटेल यांचं म्हणणं आहे. त्यामुळे एकूणच त्यांचं असं म्हणणं आहे की जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांनी त्यांच्याकडून एकूणच त्यांची स्वतःची आणि इतर गुंतवणूकदारांची सुद्धा फसवणूक करण्यात आली. आणि हा तक्रार अर्ज ज्यावेळेस खरं तर मुंबई पोलीस आयुक्तांना देण्यात आला त्याचवेळी त्यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांनाही पाठवला आणि त्याविषयी ज्यावेळेस पोलीस महासंचालकांची बाजू समजून घेण्यात आली त्यावेळी त्यांनी हा तक्रार उचित कारवाईसाठी पोलीस आयुक्तांकडे पाडव पाठवत असल्याचं म्हटलंय. त्यामुळे रश्मी शुक्ला यांनी तशी प्रतिक्रिया सकाळच्या प्रतिनिधींना दिली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते किंवा एक या स्टोरीतला सगळ्यात ट्विस्टिंग पॉईंट हा आहे की कुठल्या अधिकाऱ्यानं किती गुंतवणूक केली आहे, तर ते सुद्धा निशित पटेलांनी स्पष्ट सांगितलंय. तर एका वरिष्ठ I P S अधिकाऱ्यानं म्हणजे राज्य पोलीस दलात महत्त्वाच्या शाखेच्या प्रमुख असलेल्या या अधिकाऱ्याच्या वतीनं त्याच्या मुलानं एक कोटी रुपयांची रोख रक्कम ऑपेरा हाऊस परिसरात दिली आहे. दुसरं म्हणजे अतिरिक्त पोलीस आयुक्त या अधिकाऱ्याच्या वतीनं मंत्रालयाजवळील एका वाईन शॉप चालकांना पन्नास लाखाची रोख रक्कम दिली. तिसरं म्हणजे न्यायपालिकेतील निवृत्त अधिकारी जे सांताक्रूज इथल्या एका हवाला ऑपरेटरद्वारे त्यांनी दोन टप्प्यात दोन कोटींची रोख रक्कम दिली. चौथा जो अधिकारी आहे तो पोलीस अधीक्षक आहे, ज्यानं झवेरी बाजार इथल्या व्यावसायिकाकरवी अडीच कोटी रुपयांची रोख रक्कम गुंतवली आहे. पाचवा जो अधिकारी आहे तो पोलीस उपायुक्त पदावरचा आहे, जो राज्य पोलीस दलातील अत्यंत महत्त्वाच्या शाखेत नियुक्ती त्याची झालेली आहे. या अधिकाऱ्यांना मुंबई बाहेरील निवासस्थानी एक पूर्णांक एकोणनव्वद रुपये रोख म्हणजे जवळपास दोन कोटी आणि साडे पंधरा किलो सोनं, ज्याची तेव्हाची किंमत ही बारा कोटी अडुसष्ट लाख इतकी होती, म्हणजे इतकी रक्कम त्यानं गुंतवली आहे कॅशमध्ये. एक अभिनेता आहे ज्याचं खरं तर नाव त्यांनी सांगितलेलं पण नाही आहे, पण नृत्यात तरबेज म्हणजे डान्सर, एक प्रोड्युसर आणि कसलेला बॉलिवूड अभिनेता आहे, त्याच्या कुटुंबाच्या वतीनं एकूण अठ्ठावीस कोटी रुपयांची रोख रक्कम गुंतवण्यात आली आहे. आता अठ्ठावीस कोटींपैकी त्याने टू बी प्रिसाईज वीस कोटी रुपये हे रोख, तर आठ कोटी रुपयांची रक्कम ही खासगी वित्त संस्थेमार्फत गुंतवण्यात आल्याचं सांगितलं. पुढचा जो सरकारी अधिकारी आहे तो कोण आहे, तर ठाण्यात राहणाऱ्या या अधिकाऱ्यानं आठ कोटी रुपयांची रोख रक्कम एकाच वेळी गुंतवली. हा अधिकारी पटेलांच्या तक्रारीनुसार अपहरणात आणि मारहाणीत सुद्धा सहभागी होता. पुढचा जो अधिकारी आहे तो पालिका उपायुक्त आहे, जो सांताक्रूजमधल्या तयार कपड्यांच्या दुकानात दोन कोटी रुपये रोख आणून त्याने तिथे दिले होते, त्याचं ठिकाण त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरा आहे तो पालिकेतला अभियंता आहे. पालिकेच्या दोन अभियंत्यांनी खरं तर एकूण तीन कोटींच्या आसपास रोख रक्कम गुंतवली आहे. त्यामुळे हे सगळं धक्कादायक आहे. ही गुंतवणूक कुणीही बँकेकरवी केली आहे का, लोन करवी केली आहे का, किंवा जे व्हाईट मनी म्हणतो अधिकृतरित्या चेकनं केली आहे का किंवा डी डीनं केली आहे का, तर तशी नाही आहे. ही सगळी गुंतवणूक रोख न झाली आहे, त्यामुळे रोखेत एवढा मोठा व्यवहार करायला कायदेशीररित्या परवानगी नाही आहे. पण या सगळ्यांनी खरं तर कायद्याला धाब्यावर बसवून ही गुंतवणूक केलेली आहे. आणि ही माहिती तक्रारदार निशित पटेल यांनी सकाळचे मुंबईतले पत्रकार जयेश शिरसाट यांच्याशी बोलताना दिली आहे. त्यामुळे आता या माहितीत कितपत तथ्य आहे किंवा हे खरं त्यांनी दिलेली सगळी माहिती जशीच्या तशी खरी आहे का हे पोलीस तपासातून स्पष्ट होणार आहे. पण यातून सरकारी नोकरदारांची काळी बाजू समोर आली आहे हे निश्चित आहे. आपल्याला या गंभीर प्रकरणाविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. खरं तर याविषयीच्या सविस्तर बातम्या सुद्धा सकाळच्या मुंबई आवृत्तीत प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे त्या सुद्धा वाचता येतील. सरकारनामाच्या वेबसाईटवर सुद्धा आपल्याला या प्रकरणाच्या बातम्या वाचता येणार आहेत, त्यामुळे आपली या प्रकरणाविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.